Raja Ranichi Ga Jodi या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री shruti atre सध्या सिनेविश्वापासून लांब असल्याचं पाहायला मिळतंय. श्रुतीने बनमस्का, बाप माणूस, यू टर्न, raja ranichi Ga jodi यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. परंतु सध्या श्रुती कलाक्षेत्रापासून लांब आहे. श्रुती सध्या तिच्या कुटुंबियांसह क्वालिटी टाइम स्पेंड करत असल्याचं पाहायला मिळतंय. श्रुतीला तीन वर्षांचा मुलगा असून ती सध्या तिच्या मुलासह अनेकदा टाइम स्पेंड करत असताना पाहायला मिळत आहे. शिवाय श्रुती अनेकदा रील्स, व्हिडिओ, फोटोज तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून मुलासोबतचे गोड क्षण सोशल मीडियावर पोस्ट करते. त्यामुळे श्रुतीने सिनेविश्वातून ब्रेक घेतला आहे का असा प्रश्न चाहत्यांमध्ये असलेला पाहायला मिळतोय. श्रुतीने आजवर मोजक्याच पण लक्षवेधी भूमिका साकारल्या असून ती नेहमीच तिच्या कामासाठी ओळखली जाते. श्रुती यापूर्वी raja ranichi Ga jodi या मालिकेत राजश्री ढाले पाटील या भूमिकेत पाहायला मिळाली होती. ही मालिका व श्रुतीची भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. त्यामुळे आता श्रुती पुन्हा कोणत्या नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार यासाठी प्रेक्षक उत्सुक असलेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही श्रुतीला पुन्हा नवीन भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.